तर आज आमचा बाजार होता, आज गुरुवार, तर आज कंदलगावचा होता बाजार. तर बाजारातून मी काय काय आणलेलं आहे बघा. कोथिंबीर, मेथीची भाजी, मेथी पंधरा रुपये, शेपू पंधरा रुपये आणि टोमॅटो आता स्वस्त झालेले आहेत पन्नास रुपये किलो. मागच्या वेळी शंभर रुपये किलोने टोमॅटो आणले होते मी आणि आता झालेले आहेत पन्नास रुपये किलो. आणि बटाटे तर महाग आहेत, बटाटे आहेत चाळीस रुपये किलो. आणि भेंडी पंधरा पंचवीस रुपये पावशेर, पंचवीस का पंधरा. आणि कोथिंबीर कशी हिरवीगार मस्तपैकी कोथिंबीर, तीस रुपयाच्या दोन पेंड्या कोथिंबीरीच्या. मिरची पंचवीस रुपये पावशेर आणि वरणा पंचवीस रुपये पावशेर, वांगी पंचवीस रुपये पावशेर. याचा काय दर काय उतरलेला नाही. आणि हा दीडका म्हणजे श्रावण घेवडा तीस रुपये पावशेर. तर बघा हा एवढा चारशे रुपयाचा बाजार आहे बघा. हा वाटतंय का सांगा? चारशे रुपये कुठं जातात पत्तासुद्धा लागत नाही. तर कसा वाटला तुम्हाला बाजार मला सांगा. हे बघा, हे सगळं मिक्स आहे, आता करायचं जरा वेगळं वेगळं. तर कोथिंबीर बाकी लय भारी बघा, हिरवी हिरवी गार अशी कोथिंबीर आहे. आणि वांगी बघा, ही माणसाने चिकन मटण खाल्लेलं बरं खरं सांगते तुम्हाला, पण भाज्या काय परवडत नाहीत खरं सांगायचं, पण भाज्यांशिवाय तर होत नाही. कोथिंबीर मेथीची भाजी बघा, मेथी आणि शेपू एवढंच फक्त स्वस्त आहे, बाकी काय नाही स्वस्त. तर कशा वाटल्या भाज्या, स्वस्त आहेत का महाग आहेत ते सांगा. आणि तुमच्याकडं पण दर कसा आहे तो पण सांगा, असंच आहे का महाग आहे का स्वस्त आहे ते पण सांगा.